नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. राज्य शासनाचा मोठा निर्णय, वरिष्ठ व निवड श्रेणी बाबतीत महत्त्वाच्या सूचना जारी, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे शिक्षकाचे प्रशिक्षण संदर्भात मोठी बातमी. राज्यभर एकाच वेळी प्रशिक्षण, आता होणार शिक्षकाची परीक्षा. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारास शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे पूर्ण स्पष्टीकरण. शिक्षकांनी आपल्या सेवेत 12 वर्ष पूर्ण केल्यानंतर वरिष्ठ श्रेणी तर 24 वर्ष पूर्ण केल्यानंतर निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करावे लागते. या वर्षी प्रशिक्षण 2 जून ते 12 जून पर्यंत राज्यात एकाच वेळी राज्यात आयोजित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे यावेळी सर्व अनुभवी शिक्षकांची परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेत पात्र न ठरलेल्या शिक्षकांना पुन्हा प्रशिक्षण करावे लागणार आहे. तुर्तास तरी राज्यातील अनुभवी गुरुजी टेन्शन मध्ये आहे. विशेष म्हणजे याविषयी पहिल्यांदा प्रशिक्षणाच्या वेळी घेण्यात येणारी चाचणी आणि त्यांचे गुणदान हा चर्चेचा विषय मुख्य ठरत आहे. वरिष्ठ श्रेणी आणि चाचणीसाठी 100 गुण, स्वाध्यायासाठी 100 गुण आणि लेखी चाचणीसाठी 50 गुण तर अहवाल लेखनासाठी 50 गुण असे एकूण 30 गुणावर आधारित मूल्यमापन होणार आहे. प्रशिक्षण दरम्यान शेवटच्या दिवशी मूल्यमापन प्रक्रियेत किमान 50% गुण शेवटच्या परीक्षेत मिळवणे अनिवार्य आहे. अन्यथा पुन्हा नव्याने नाव नोंदणी करून शुल्क भरून या प्रशिक्षणाचे पुन्हा प्रशिक्षण पूर्ण करणे अपेक्षित राहणार आहे. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण आराखडा 2020, राज्याचा आराखडा, शिक्षण हक्क कायदा, शाळा गुणवत्ता मूल्यमापन, आश्वासन आराखडा, ऑनलाईन शिक्षण, सायबर सुरक्षा, माहिती अधिकार, पर्यावरण आपत्ती व्यवस्थापन, व्यवसाय शिक्षणासह लाभ बनवायचे व्यवस्थापन, मूल्यमापन, कृती संशोधन आराखडा असे 20 ते 22 विषयाचा समावेश आहे. प्रशिक्षण तासिका नंतर 10 गुणाची चाचणी आणि स्वाध्याय पूर्ण करण्यात येणार आहे. यातील 5 स्वाध्याय प्रत्यक्षात प्रशिक्षण वर्गात 5 घटकावर आधारित राहणार आहे. उर्वरित 5 स्वाध्याय प्रशिक्षणानंतर पूर्ण करावे लागणार आहे.
संपूर्ण प्रशिक्षणासह पूर्ण केल्यानंतर शेवटच्या दिवशी 50 गुणांची लेखी चाचणी घेतली जाणार आहे. यामध्ये रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एक वाक्यात उत्तरे, टिपा लिहा, लघुत्तरी आणि दीर्घ उत्तरी प्रश्न राहणार आहेत. शिक्षक सेवेत रुजू झाल्यानंतर परिस्थिती त्यावेळची आणि त्यानंतर बदललेली परिस्थिती आणि सरावाची परिस्थिती हाताळणे सक्षम व्हावे याकरिता हे प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. राज्यस्तरीय प्रशिक्षण SCERT Pune येथे पार पडणार आहे. विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर यामध्ये तयार झालेले प्रशिक्षणार्थी तज्ज्ञ मार्गदर्शक 2 जून ते 12 जून पर्यंतच्या काळात दरम्यान तालुका स्तरावर शिक्षकांना प्रशिक्षण देणार आहे. अशा प्रकारचे वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि शिक्षकांची परीक्षा सुद्धा घेतल्या जाणार आहे. हे निश्चित असल्यामुळे आपणास माहिती व्हावी याकरता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much.